40,000 रुपयांसाठी 6 तास मृतदेह अडकवून ठेवला, नातेवाईकांचा आरोप. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरातील हकीमी मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेतून शस्त्रक्रिया होऊन मरण पावलेल्या महिला रुग्णाच्या नातेवाईकांना 40,000 रुपयांची मागणी करत मृतदेह तब्बल 6 तास अडकवून ठेवल्याची घटना मलकापूर शहरात घडल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
कमलबाई इंगळे, शिराढोण, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाण्यातील एक वृद्ध महिला 5 एप्रिलला हकीमी या हॉस्पिटलमध्ये हात आणि पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे इलाजासाठी भरती केली होती. परिस्थिती एकदम गरिबीची असल्यामुळे महात्मा फुले या योजनेअंतर्गत त्यांचा तिथे इलाज झाला, परंतु आज दुर्दैवाने त्यांना हार्ट अटॅक आल्यामुळे सकाळी 4 वाजता त्या वारल्या. त्यांच्या मृत्यूदेह घेण्यासाठी त्यांचे नातेवाईक गेले असता या हकीमी हॉस्पिटलच्या प्रशासनाने त्यांना 40,000 रुपये मागितले. त्यावेळी त्या लोकांनी आम्हाला, मला आणि आमचे शहर प्रमुख गजानन ठोसर उबाठाचे त्यांना बोलावलं. आम्ही तिथे गेलो. आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही जर इलाज महात्मा फुले योजनेअंतर्गत केला तर पैसे कशाचे मागताय? ते म्हणे नाही, आम्हाला 40,000 रुपये पाहिजे तरच आम्ही बॉडी देऊ. त्यावेळी आम्ही तिथे गरम झालो. आम्ही सांगितलं की इतकं चांगलं हॉस्पिटल झालेलं आहे, आम्हाला तोडायला नका लावू. जर तुम्ही आम्हाला आमच्या हातात आमचा मृतदेह दिला नाही तर आम्ही इथले तोडफोड करू. आणि आम्ही तिथली त्या बाईचा मृतदेह आमच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिला आणि त्यांना सांगितलं की पैसे मिळणार नाही, जर योजनेमध्ये तुम्ही पैसे घेतले तर परत पैसे घ्यायचा काही संबंध येत नाही. सगळीकडे असंच चालू आहे. काही आमचे संबंध असल्यामुळे जास्त बोलता येत नाही, परंतु मी प्रत्येक मलकापूर शहरातल्या ग्रामीण भागातल्या नागरिकांना आवाहन करतो की अशी कुठेही लूट असेल तर मला तुम्ही बोलवावं. आम्ही आमचे मित्र गजानन ठोसर आहे, आम्ही तुम्हाला न्याय देऊ. आणि हे जे पैशाच्या नावावर लूट करता, शासनाची फसवणूक करता आणि गरिबांना लुटता, त्यांना आम्ही वठणीवर करू. ही बाई आणि त्यांच्या नातेवाईकांना आम्ही न्याय दिला, तसं प्रत्येकाला आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू.
Bureau report, Maharashtra crime spot news, Buldhana.